मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
महादेवी उर्फ माधुरी परत येणार, वनताराही जनतेसोबत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वनताराबरोबर बैठक. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठातील महादेवी माधुरी हत्तीनीला परत आणण्यासाठी मंगळवारी राज्य सरकारकडून मुंबईत जिल्ह्यातील सर्वच लोकप्रतिनिधींची बैठक घेण्यात आली. या बैठकीत राज्य सरकार माधुरीला परत आणण्यासाठी न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली होती. बैठकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज वनतारा प्राणी संग्रहालयाचे CEO Vihaan करणी यांच्यासोबत बैठक घेतली. यावेळी महादेवीला परत आणण्यासाठी सकारात्मक चर्चा झाल्याचे त्यांनी सांगितले. तसेच राज्य सरकारने याचिका केल्यानंतर त्या बाजूने वनतारा प्रशासन असेल, असंही आश्वासन त्यांनी दिल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सोशल मीडियात दिलेल्या माहितीनुसार, वनतारा व्यवस्थापनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत मी आज मुंबईत सविस्तर चर्चा केली. महादेवी हत्तीण माधुरी पुन्हा सुखरूप नांदणी मठाकडे परत देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने जी याचिका करण्याचे ठरवले, त्यात सहभागी होण्याचा निर्णय वनताराने घेतला असल्याचे त्यांनी मला आश्वस्त केलं आहे. चर्चेदरम्यान त्यांनी मला सांगितलं की आम्ही केवळ सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचे पालन केलं आणि महादेवी हत्तीणीचा ताबा घेण्याचा आमचा कुठलाही प्रयत्न नव्हता. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठानजीक वन विभागाने निवडलेल्या जागेवर या महादेवी हत्तीणीसाठी पुनर्वसन केंद्र उभारण्यास राज्य सरकारला सर्वतोपरी मदत करण्याची तयारीसुद्धा वनताराने दर्शवली असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. विविध समाजाच्या धार्मिक भावनांचा आम्ही सन्मानच करतो, असंही त्यांनी यावेळी सांगितलं, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. दरम्यान मंगळवारी मुंबईत झालेल्या लोकप्रतिनिधींच्या बैठकीत माधुरीला परत आणण्यासाठी राज्य सरकारही सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात येणाऱ्या याचिकेत पक्षकार होणार असल्याचे स्पष्ट करण्यात आलं होतं. आता वनतारांनीही त्यास पाठिंबा देण्यासाठी सकारात्मक भूमिका घेतल्याने माधुरी हत्तीणीला परत आणण्याची शक्यता वाढली आहे.